डिसेंबर दोन हजार तेवीस म्हणजे दोन हजार चोवीस, दोन हजार पंचवीस म्हणजे एक वर्ष एक महिना गेला. मग नेमकं राणा पाटील लोकसभा आणि विधानसभेची निवडणुकीत होण्याची वाट बघत होते का? जर माझा कार्यकर्ता अशा पद्धतीनं ड्रग्सचं सेवन करतोय आणि त्याला असं व्यसन लागलंय आणि अशा पद्धतीचं ड्रग्ज इथं मिळतंय की लोकप्रतिनिधी म्हणून जर मला कळालं तर माझी पहिली जबाबदारी काय? ताबडतोब ज्या दिवशी कळालं त्याच दिवशी त्याच्या संदर्भात मला वाटतंय पोलिसांना माहिती देणं आणि ह्याच्या संदर्भात जे कोणी आरोपी असतील त्यांना गाजाच्या आड करणं ही मला वाटतं पहिली प्राथमिक जबाबदारी असते कुठल्याही सामान्य माणसाची. आपण तर लोकप्रतिनिधी आहे. मग तुम्ही डिसेंबर दोन हजार तेवीस पासून चौदा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस का उजाडलं? हा जो मधला काही एक वर्ष दोन महिने तीन महिन्याचा कालावधी गेला हा नेमका कशासाठी होता? निवडणुका पार पाडण्यासाठी होता. म्हणजे लोकांच्या लेकराला ड्रग्सचं व्यसन लागलं तर चालतंय, पण आपली निवडणूक पार पाडली पाहिजे सुरक्षित, त्याच्यात कुठला व्यत्यय आला नाही पाहिजे. मला वाटतंय अशा वृत्तीनं जर लोकप्रतिनिधी काम करत असतील तर ते दुर्दैव आहे. दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट की या आरोपपत्राचा अभ्यास केल्याच्या नंतर याच्यामध्ये जे आरोपी म्हणजे वारंवार जबाबात ती सांगतात ना आम्हाला की ह्याचं सगळ्यात टॉपचा माणूस कोण आहे ती शोधा, आका आका आका, हा ती शब्द जरा जास्त परवलीचा आहे आता सध्याच्या काळात आका. तर त्याच्यामध्ये आपण जर बघितलं असेल तर ह्या आरोपपत्रामध्ये त्या संगीता गोळेंच्या जबाबामध्ये सत्तावीस फेब्रुवारीला आणि संतोष खोत अठ्ठावीस फेब्रुवारी म्हणजे ह्या ह्यांच्या जबाबामध्ये कायम एक नाव येत आहे, अग्रवाल नावाचा उल्लेख होत आहे, अतुल अग्रवाल, मुंबई. मग ह्या अतुल अग्रवालचा फोन आजही चालू आहे. मग पोलिसांना वाटलं नाही का या अतुल अग्रवाल कोण आहे नेमका, त्याला शोधावं, त्याला पकडावं, त्याला आरोपी करावं. नेमकं हे कुणाच्या वरद असताना कुणाच्या हे ना त्याला सोडलं जातंय, हा एक माझा त्याच्यातला मूळ प्रश्न आहे. आणि त्याचा फोन चालू असताना साधा त्याचा जबाब तरी घ्या की तुम्ही, जबाब सुद्धा घेतलेला नाही. मग हे नेमकं काय दर्शवतंय हा एक महत्वाचा मुद्दा आहे. दुसरं, पिट्या सुर्वे नावाचा सोलापूरचा एक दोन कनेक्शन आहे त्या ड्रग्सच्या ह्याच्यात, एकचं मुंबईचं आणि दुसरं सोलापूरचं. त्या मुंबईच्या ह्याच्यात टॉपचा माणूस कोण आहे? अतुल अग्रवाल.
त्याचं नाव जबाबात येतंय ह्या बाकीच्या आरोपीचा तपास केल्याच्या नंतर. त्याचा मोबाईल नंबर देते, त्याचा मोबाईल नंबर चालू आहे, पण पोलिसांनी त्यांच्या चार्जशीटमध्ये ह्याच्यात पुढं काय केलंय ह्याच्याबद्दल अवाक्षर त्या ठिकाणी लिहिलेलं नाही. मग पोलिसांनी नेमकं ह्याला काय सोडलंय का, अजून तू ड्रग्सची तस्करी कर, तुला मोकाट आहे, काय काळजी करू नको म्हणून, हा प्रश्न त्या ठिकाणी उपस्थित राहते. आणि त्याच पद्धतीनं दुसरं कनेक्शन येते तुमचं सोलापूरचं, त्याच्यात पिट्या सुर्वे ज्याच्या म्हणजे गजानन हंगरगेकरच्या पंचवीस मार्चच्या जबाबात, हर्ष सोनजीच्या दोन एप्रिलच्या जबाबात, ओंकार भिसेच्या दोन एप्रिलच्या जबाबात ह्या पिट्या सुर्वेचा उल्लेख येत आहे, जबाबात त्यांनी सांगितलंय. पण ह्याला सुद्धा त्यांनी म्हणजे ही जी आका आहेत त्या आकावर मात्र कुठलीही कारवाई या ठिकाणी पोलीस प्रशासनाकडनं केली गेलेली नाही. मुद्दा हा आहे की अशा पद्धतीनं जर तुम्ही ड्रग्सच्या प्रकरणाचा जे की अतिशय संवेदनशील विषय आहे ह्या विषयाचा जर तपास करत असाल तर मग नेमकं काय, नेमका संदेश काय द्यायचा आहे? आपण बघताय जो काय तपास चाललाय, अरेस्ट होतंय का नाही, आरोपीला कशा पद्धतीने अभय दिलं जातंय, ती पुढच्या ह्याच्यातनं मी सांगणार आहे एक एक मुद्दे. पण ही आपली जर नैतिक जबाबदारी नाही का लोकप्रतिनिधी म्हणून की असा गुन्हा करणाऱ्या माणसाला एक धडा द्यायची गरज आहे आपण, की पुन्हा कोणी हिंमत नाही केली पाहिजे. पण धडा द्यायचं तर सोडून द्या, तुम्ही जरी असं केलं तरी आम्ही तुमच्या पाठीशी आहेत. अशा पद्धतीनं जो संदेश द्यायचा प्रयत्न करतोय लोकप्रतिनिधी, ते अतिशय दुर्दैवी आहे. दुसरं सगळ्यात महत्वाचं, ह्या चार्जशीटचं अवलोकन केल्याच्या नंतर त्याच्यात कुणाला चार्जशीटचे जबाब पाहिजे असतील, मी जे बोललोय मुद्दे त्याच्यात सुद्धा मी बंचेस तयार करून हायलाईट करून ठेवलेत, की असं नाही की उगा मोगम काहीतरी बोलायचं म्हणून बोलत नाहीत आम्ही. ही एक नंबरचा जो मी आरोप केलाय त्याच्या संदर्भात सगळे पेपर्स तिथे जोडलेत आणि ते हायलाईट केलेत. क्रमांक दोन, वैभव गोळे. आता ह्या संगीता गोळे नावाच्या गृहिणीला अटक झाली बावीस, या महिलेला बावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी पाच वाजून सत्तावन्न मिनिटांनं अटक झाली. आणि अटक झाल्याच्या नंतर पोलिसांनी तिचा जो पती आहे त्या पतीला कळवलं की बाबा तुमच्या बायकोला अटक केलेली आहे. आणि त्याच्या संदर्भात जो पती आहे त्याचं रिसिप्ट घेतलंय, आम्ही अटक केली आहे म्हणून ते जे पत्र दिलंय ते रिसिप्ट घेतलंय त्याच्यावर. त्याच्यानंतर हा जो वैभव गोळे नावाचा व्यक्ती आहे ह्याच्यावर व्हीपी रोड पोलीस स्टेशन त्याच्यावर एनडीपीएस चे गुन्हे दाखल आहेत, तीन गुन्हे दाखल आहेत. गुन्हा नंबर बत्तीस ऑब्लिक दोन हजार तेवीस, गुन्हा नंबर छप्पन ऑब्लिक दोन हजार बावीस व्हीपी रोड दोन्ही पोलीस स्टेशनचे आहेत. आणि ढेंबेवाडी पोलीस स्टेशनचं गुन्हा रजिस्टर नंबर एक्केचाळीस ऑब्लिक दोन हजार एकोणीस आणि कलम आहेत तीनशे त्रेपन्न, देवेवाडीचे तीनशे त्रेपन्न आहेत, पण वरचे जे गुण आहेत कलम आठ क सत्तावीस N D P S act, कलम आठ क बावीस ब N D P S act. मग मला काय म्हणायचंय, पोलिसांचं काम नव्हतं का की बाबा अशा गुन्ह्यात हा माणूस आहे पूर्वीपासून, तर त्याच्यावर लक्ष ठेवणं, त्याच्यावर विजिलन्स करणं, त्याच्या हालचालीवर बारकाईनं पूर्ण नजर ठेवून राहणं, त्याच्या माझं तर असं म्हणणं आहे की त्याला त्याच वेळेस उचलायला पाहिजे ना जबाब घेण्यासाठी तरी, किमान पोलिसांच्या कस्टडीमध्ये घ्यायला पाहिजे होतं त्याला. असं असताना त्याला कळवलं जातंय, त्याला पळण्यासाठी मुभा दिली जाती आणि तो त्याच्यानंतर आता एब्सकॉन्ड म्हणून पोलीस वारंवार सांगतायत तिथं की हा सदरचा आरोपी जो आहे तो एब्सकॉन्ड आहे. अटक केल्याच्या नंतर जी प्रोसेस असते त्याच्यावर सुद्धा त्या वैभव गोळेच्या स्वाक्षरी आहेत. नेमकं पोलीस करायला लागलेत काय? आणि मला वाटतं आजपर्यंत पण ती एब्सकॉन्डच आहे. मग ह्या वैभव गोळेला का सोडलं तुम्ही पोलिसांनी? हा पण प्रश्न आहे ना. पोलिसांना माहित होतं त्याचा सहभाग पोलिसांना आढळलाय, मग त्याच्यावर नजर ठेवणं, सर्व तपास अशा पद्धतीने केला जातो का? त्यालाच कळवलं जातंय की अटक केली, पळतो आता, आणि पुन्हा अठ्ठावीस पासून त्याच्या मागे लागले, त्याला हुडकायला लागले, आता कुठे गेला, आता कुठे गेला, आता कुठे गेला. क्रमांक दोन हा विषय. पुन्हा ह्याच्यात तस्कर करणारे वेगळे आणि सेवन करणारे ही कुणाच्या सोयीसाठी केलंय नेमकं? म्हणजे ड्रगची तस्करी करणारा गट वेगळा आणि ड्रगचं सेवन करणारा गट वेगळा. आता ह्यात गंमत अशी आहे की आपण जर बघितलं, संतोष संतोष खोत ह्या आरोपीचा जी जबाब आहे सत्तावीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीसचा, त्याच्यामध्ये त्यानं स्पष्टपणे सांगितलंय की ह्या विनोद गंगणेच्या सांगण्यावरनं पन्नास पुड्या बापू कणे आणि पस्तीस पुड्या गंगणेसाठी अशा पंच्याऐंशी पुड्या घेतल्या आणि त्याच्यासाठी दोन लाख सत्त्याण्णव हजार रुपये ड्रग्ज गंगणे यांनी घेतले. आता गंमत बघा, ह्याच्यामधला बापू कणे जो आहे पन्नास पुढे घेणारा तो आहे पेडलर, म्हणजे तस्कर तस्करी करण्याच्या, ड्रग्जची तस्करी करण्याच्या यादीत त्याचा समावेश आहे. आणि पस्तीस पुढा घेणारा जो गंग विनोद गंगणे आहे तो मात्र तस्करीत नाही, तो सेवन करणार आहे. का हो? तुमच्या पक्षाचा कार्यकर्ता आहे म्हणून का? का तुमच्या लेकराला जर त्यानं व्यसन लावलं, तुमचं लेकरू जर असं ड्रग्ज घेऊन फिरायला लागलं तर चालेल का तुम्हाला? तुम्ही तेव्हाही मान्य करताल का आपल्या पक्षाचा कार्यकर्ता आहे, आपण वाचवलं पाहिजे म्हणून? ही अतिशय खेदाची आणि दुर्दैवाची गोष्ट आहे की हे नेमकं कुणाच्या सोयीसाठी चाललंय आणि हे दोन गट का केलेत? जेव्हा की मूळ आरोपी जो आहे गंगणे, त्याच्या संदर्भातले आरोपी यांच्या मोबाईलमधून दोन गट केलेत बघा, एका ह्याच्यात सव्वीस जे आरोपी आहेत ते तस्कर म्हणून त्यांनी निष्पन्न केलेत आणि त्याच्या खाली साधारणतः जवळपास दहा जे आरोपी आहेत त्यांना सेवन गटातले आरोपी म्हणून असं म्हणजे बायफर्गेशन केलंय. कुणाच्या फायद्यासाठी कशासाठी केलाय की चार्जशीट मधलाच कागद आहे, ह्या चार्जशीट मधल्याच कागद कागदावरनं आपल्याला असं लक्षात येईल. पंचवीस आठ दोन हजार चोवीस रोजी चार वाजून तीन मिनिटांनी सायंकाळी एक व्हॉइस एस एम एस आहे, त्याच्यात हा भाऊ ह्या वहिनीच्या अकाउंटला ट्रान्सफर मारा एक लाख पंच्याऐंशी थाउजंड. त्याच्यानंतर गंमत अशी आहे की हे गंगणे नावाचे ग्रस्त इतके हुशार आहेत, त्यांनी काय केलं, ही एक लाख पंच्याऐंशी हजाराचं जी ट्रान्सफर आहे ती स्वतःच्या अकाउंटवरून मारलेली नाही तिने, ती पुढच्या ह्याच्यातील मी तिथून तिथं तुम्हाला ह्यांनी जे ट्रान्सफर मारले ते पहिलं ट्रान्सफर मारलंय संजय आपलं सुमित संजय शिंदे नावाच्या व्यक्तीच्या नावावरनं ते जे, आणि त्याच्यानंतर दुसरं मारलंय अविनाश बाळू मुळे ह्यांच्या मोबाईलवरनं आणि सागर किशोर गंगणे या तीन व्यक्तीच्या मोबाईलवरनं त्यांनी ऑनलाईन ट्रान्झॅक्शन केलंय. त्यांना माहिती आहे ड्रग्जला पैसे द्यायचे आणि ह्यांना पुन्हा कॅश दिली आहे. फोन पे कुणाला करायला लावलं? ह्या तिघांना. आणि कॅश कोणी दिली? परत तेच गंगणे, विनोद काय पिटू उर्फ विनोद गंगणे. हा म्हणजे ड्रग्सची डिलिव्हरी स्वतः घेतली, पैसे स्वतः दिले, सगळे झाले, तरी पण ते सेवन गटातले आहेत, ते तस्कर नाहीत. जेव्हा की पन्नास पुड्या घेणारे बापू कने हे तस्कर आहेत आणि पस्तीस पुड्या घेणारे जे गंगणे आहेत ते तस्कर नाहीत. काय नेमकं काय म्हणजे डोकं काय लॉजिक लावलंय पोलिसांना, खरं कशा पद्धतीनं केलं? आणि ही शांत डोक्यानं केलेला कार्यक्रम आहे. ड्रग्सचे पैसे एक लाख पंच्याऐंशी हजार रुपये खरेदी करत करून देत असताना स्वतःच्या अकाउंटवरून दिलेले नाहीत. या तीन लोकांना ऑनलाईन ट्रान्झॅक्शन करायला लावले जे की तिथं पोलिसांच्या चार्जशीटमध्ये आहेत, आणि ह्या लोकांना कॅश दिली नंतर, तरी पण हे सेवन गटातले म्हणजे काय म्हणायचं त्याला, शाव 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 माणूस म्हणजे वाचवायचा प्रयत्न आहे हे. ह्या सगळ्या त्यांच्या गोष्टीवरनं दिसून येते. दुसरी सहावी गोष्ट, व्यसनमुक्तीनंतर परत गंगणेने ड्रग्सचं सेवन केलेलं आहे. त्यांच्यासाठी व्यसनमुक्तीवर उपचार करण्यासाठी त्यांनी पत्रकार परिषदेत सांगितलं की तेरणा नेरूळ त्याचा काय कागदपत्राचा कुठं उल्लेख नाही, पण त्याच्यानंतर जे हिने ड्रग्स घेतले दोन लाख सत्त्याण्णव हजार परत एक लाख पंच्याऐंशी हजार, ही पंचवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी ही ड्रग्सची खरेदी केलेली आहे. म्हणजे ह्या सगळ्या दिव्यातनं पार पडून त्याच्यात सगळं बघून की आता आपल्याला ड्रग्स सोडायचंय म्हणून जे मगाशी सांगितला प्रवास तुम्हाला, त्या सगळ्या ठिकाणी जाऊन आले ही, आणि तेवढ्या ठिकाणी जाऊन येऊन परत जे करायचं तेच कार्यक्रम ह्यांनी चालू केला. म्हणजे परत सुद्धा व्यसनमुक्ती मग म्हणतात नाही, त्याच्यानंतर सुद्धा ड्रग्सचं सेवन केलं, हे त्याच्या अकाउंटच्या स्टेटमेंटवरून पोलिसांनी जे चार्जशीट सबमिट केलंय त्याच्यावरच्या अकाउंटच्या स्टेटमेंटवरून त्या ठिकाणी दिसतंय. आता सातवा एक सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे, बापू कणे यांचा आयसीआयसीआय बँकेचा चोवीस पाने स्टेटमेंट आहे बापू कणेचं, त्याच्यातली फक्त चारच पानं जोडली आहेत, बाकीची वीस पानं जी आहेत ती जोडलेलीच नाही स्टेटमेंट. एखादं अकाउंट एखाद्या आरोपामध्ये जर वापरलं गेलं असेल तर त्याच्यावर झालेल्या प्रत्येक ट्रान्झॅक्शनचा अभ्यास करणं पोलिसाचं काम आहे का नाही, त्याचा तपास करणं काम आहे का नाही, का फक्त चारच पानाचा करायचा आणि वीस पानाचा सोडायचा का? म्हणजे पोलिसांना वाटतंय तसं का वरून पॉलिटिकल प्रेशर आज असल्यामुळं जसं आपल्याला पाहिजे तसं, असा काहीसा तपास मला वाटतं ह्या ठिकाणी केलाय. मला वाटतं ह्याचं सुद्धा उत्तर मिळणं गरजेचं आहे. आणि मगाशी जे म्हणलंय सेवन गटातले आरोपी वेगळे, तस्करी करणारे, मला वाटतं दोन्हीचं गुन्ह्याचं प्रमाण सारखंच आहे, त्यांच्यावर गुन्हे नोंद करा, कोर्टाला ठरवू द्या ना, कोर्ट डिसाईड कराल ना काय करायचंय ते, ह्यांना सोडायचंय का ठेवाय, ह्यांना तस्कर समजायचं का सेवक समजायचं ते तपासावर आलेले पोलिसांच्या कागदपत्रावरून ही तुम्ही का त्या ठिकाणी हा प्रयत्न करताय? मला वाटतंय हा एक महत्वाचा विषय आहे. त्याच्याबरोबर तुम्ही बोलता
काही चार्जशीट आहे त्यात काही पोलिसांची सुद्धा नावं काही जणांच्या जबाबात निष्पन्न झालेली आहेत. मग मुख्यमंत्री साहेब एका बाजूला म्हणतात की ह्यात जर पोलिसांचा सहभाग असला तर आम्ही त्याला निलंबित नाही बडतर्फ करणार. मग ज्यांची पोलिसांची नावं चार्जशीटमध्ये आले, काही अधिकारी असतील किंवा पोलीस कर्मचारी असतील, त्याच्यावर काय कारवाई केली आपल्या पोलिसांनी, धाराशिवच्या पोलिसांनी काय कारवाई केली त्याचं आजपर्यंत तुम्हालाही माहीत नाही ना आम्हालाही माहीत नाही. कारण जे जर ज्यांचं काम आहे रक्षण करायचं हे जर तिथं हे करत असतील आणि त्याचा काही ठिकाणी उल्लेख आलाय पण पोलिसांनी आतापर्यंत त्याच्यावर काही कुठल्याही पोलिसावर कारवाई झाली नाही, ह्याचं उत्तर सुद्धा धाराशिवच्या पोलिसांनी देणं गरजेचं आहे. त्यात बरेच आरोपी असे आहेत की त्यांच्या जबाबात नावं आलेत. काही लोक तुम्हाला म्हणजे काही लोकांना जाणीवपूर्वक अडकवायचं, काही लोकांना जाणीवपूर्वक सोडून द्यायचं, असं का? सगळ्यांना सारखा न्याय लावला पाहिजे हे आमचं मत आहे. त्यामुळं ह्या बाबतीत सुद्धा काही चार्जशीट जबाबात नाव आले, चार्जशीटमध्ये जे जबाब आहेत जोडलेले त्यांनी, ते आम्ही जे बोलतोय ते आम्ही मनाचं काहीच बोलत नाही. पोलिसांनी जे चार्जशीट कोर्टात दाखल केलेलं आहे त्याची आम्ही नक्कल काढून त्याचा त्याच्यावर थोडा अभ्यास करूनच हे बोलतो. आणि ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत खासदार साहेबांनी सांगितल्या, ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्याबाबत पोलिसांच्या भूमिकेबाबत कुठेतरी साशंकता सगळ्यांमध्येच निर्माण झालेली आहे. त्यामुळं कोणाचं प्रेशर खाली आहे का जाणीवपूर्वक पोलीस करतात, या सगळ्या गोष्टीसाठी आम्ही माननीय मुख्यमंत्री आपल्या राज्याचे गृहमंत्री यांना भेटणार आहोत. ह्या सगळ्या गोष्टी त्यांच्या निदर्शनास आणून देणार आहेत, हे आम्हाला आजच्या प्रसंगी आपल्याला सांगायचं. पोलिसांची नावं नाही नाही, ती जी जबाबात आले तुम्हाला तशी त्याची कॉपी पाहिजे तुम्हाला देऊ आम्ही.
त्याची कॉपी तुम्हाला देतो आम्ही. म्हणजे पुरावा सगळं छापा ना जे छापायचे.
बँक स्टेटमेंट चोवीस पान असताना नेमके चार पानच काही नाही. काय कारण?
तोच प्रश्न झाला ना, शंका निर्माण होईल असं
हाच प्रश्न आहे ना.
त्यामध्ये काय त्यांच्या काही नेत्यांचे विशेष काही हे आहे
का वागलेत पोलीस?
काय माहिती नेमकं पोलिसांना कुणाला वाचवायचंय का, की त्याच्यात काही असे ट्रान्झॅक्शन आहेत की ज्या माणसाचे नाव समोर आल्याच्या नंतर हा कार माजणार आहे, ह्या भीतीमुळे पोलीस ती नावासमोर म्हणजे ती वीस पानं स्टेटमेंटची पुढे येऊ देत नाहीत का?
काय?
लपवायचं काय कारण नाही ना, स्टेटमेंट सगळं जोडायचं
आणि अशा पद्धतीनं जर पोलीस तपास करणार असतील आणि लोकप्रतिनिधी म्हणून जी मिरवतेत की आम्हीच ही इन्फॉर्मेशन दिली, आम्हीच ही माहिती दिली, त्यांना मी पहिला प्रश्न तर केलाय की तुम्हाला डिसेंबरमध्ये दोन हजार तेवीस मध्ये कळालेला असताना तुम्ही एक वर्ष दोन महिने का शांत होतात, निवडणुकीची संपायची वाट बघत होतात का? त्या प्रश्नाचं उत्तर माझी विनंती आहे तुम्हाला की त्यांना विचारा तुम्ही. बरं ते ठीक आहे, झालं, तुम्ही निवडणुका पार पाडण्यासाठी थांबलात, जेव्हा आरोपी निष्पन्न व्हायला लागलेत आज, तर त्यांना तर पाठीशी घालू नका ना. त्यांना कशामुळे पाठीशी घालताय? मी तुम्हाला तुमच्या लक्षात आलं असेल, त्याच्यात मी प्रांजळपणे सांगितलं होतं की आमच्यातलं सुद्धा कोणी असेल, आम्ही स्वतः जरी असेल तर आमच्या आम्हाला आम्हाला सुद्धा सोडू नका. आपण निरपेक्ष भावनेतनं समोर गेलं पाहिजे ना, नुसतंच लोकांचे प्रतिनिधी म्हणून आपण सांगायचं आणि वागताना जर वेगळं वागत असू तर हे का? आणि सगळ्यात महत्वाचा मुद्दा आहे की ती वारंवार सांगते की आम्ही इन्फॉर्मेशन दिली, आम्ही इन्फॉर्मेशन, समजा गृहीत धरा की मी इन्फॉर्मेशन देणार जर आमदार तिथं असतो तर सर्वोच्च सभागृह कुठलाही ह्या संदर्भात आवाज उठवायचं. समजा आमदार असेल तर महाराष्ट्राची विधानसभा आहे आणि खासदार असेल तर देशाची लोकसभा आहे. लोकसभेत ह्याच्या संदर्भात मी बोललो, विधानसभेत कैलास पाटील साहेब बोलले, मग राणा पाटील का बोलले नाही ह्या प्रश्नाचं उत्तर तर तुमची तुमची प्रांजळ इच्छा आहे ना, तुम्ही इन्फॉर्मर आहेत ना, तुम्ही मोठं मन करून तिथं सांगायला पाहिजे होतं ना. येऊ दे ना काय जे दूध का दूध पाणी का पाणी होऊ दे ना, सांगायला पाहिजे होतं ना, का सांगितलं नाही तुम्ही?
आणि
नेमकं वाचवायचंय कुणाला?
त्याच्या मुळापर्यंत जायचं असलं, अतुल अग्रवालला या स्टेटमेंटमध्ये असं आहे की दोन हजार सतरा पासून ती गोळे फॅमिली त्या अतुल अग्रवालकडनं ड्रग्ज खरेदी करतो. मग अतुल अग्रवालचा फोन त्या जबाबात आजही चालू आहे. मग पोलीस त्याच्यापर्यंत मुळापर्यंत मुळासकट उकडावं लागेल ना तुम्हाला, जर सिंडिकेट उकडायचं असेल त्यांना का सोडून दिले? तुम्हाला दबाव आहे का? का तुम्हाला थरा तपासाला मर्यादा घालून दिली, तुम्ही व संतोष खोतपर्यंत किंवा वैभव गोळेपर्यंत जायचं, पुढे जायचं नाही. मूळ कुठून आहे? मूळ मुळासकट उकडून काढलं पाहिजे नाही. ह्या दृष्टीनं तपास आपल्या धाराशिव पोलिसांनी का केला नाही? का सक्षम नाही ते त्या तो तपास करायला?
तसं असलं तरी दुसऱ्या यंत्रणेकडे आपण विनंती करू सरकारला दुसऱ्या यंत्रणेकडे तपास द्या. यांना काय अडचणी आहेत का तपास करायला? मुळापर्यंत जायला काय अडचणी आहेत? जिथून ड्रग्ज येत आहे तिथपर्यंत गेलं तरच हे कुठं थांबल ना. आज ह्यांच्या मार्फत गेलं, उद्या दुसऱ्याच्या मार्फत सप्लाय करतील, पण त्या माणसाला जर काहीच होत नसेल, मुळापर्यंत जर गेलो नाही आपण, तर त्याचा उपयोग काय ह्या तपास करण्यात?
यंत्रणा
ते एनडीपीएस असेल, आम्ही मुख्यमंत्री साहेबांच्या कानावर ह्या गोष्टी घालणार आहेत, त्यांना हे सगळे पुरावे दाखवणार आहेत आमच्या निदर्शनात. त्यांचं मुख्यमंत्री साहेब नक्कीच ह्यात काहीतरी योग्य मार्ग काढतील आणि मुळात सकट हे उकळून काढतील असं आम्हाला वाटतं.
कधी भेटलाय?
आम्ही त्यांची वेळ घेऊन पुढच्या वेळेस भेटणार आहे.
दादा, तुमचा चारशे पाहिल्यानंतर म्हणजे किती पोलिसांचा सहभाग आहे?
आम्हाला जे पानं भरपूर आहेत, आम्हाला एका पोलिसाचा उल्लेख असलेलं जबाब त्यात दिसला तर एखाद्या आरोपी जबाबही खरं म्हणू नका, पण त्या दृष्टीने तपास केला का, त्यापर्यंत तुम्ही गेलात का तपासापर्यंत, हे पोलिसांनी सांगणं गरजेचं आहे ना.
तो पोलीस कर्मचारी की अधिकारी?
त्याच्यातून कर्मचारी वाटतो
पण अशा पद्धतीनं जर अशा ड्रग्ज सारख्या सेन्सिटिव्ह विषयामध्ये आपलं पाठबळ त्या आरोपीच्या पाठीशी आहे असं जर मेसेज जात असेल तर ते समाजासाठी योग्य आहे का? ह्याचा अर्थ काय आहे? तुम्ही काही केलं, <clears throat> तुम्ही राजकारणात आहेत, तुम्ही आमच्या पक्षात आहेत म्हणून आम्ही तुम्हाला वाचवू, हा संदेश दिल्यासारखा नाही. बरं, ड्रग्सचे चटके त्या स्वतः त्यानं भोगलेले आहेत. कदाचित त्यांना वाटत असेल की बाबा हे काहीतरी सत्ताधारी विरोधी, असं आमचं डोक्यात नाही. एक लक्षात घ्या, मी पहिल्या दिवसापासून म्हणतोय की ह्याच्यात जे कोणी सामील असतील, कोणीही असेल, त्याला शोधा आणि त्याला, कारण ही लोक समाजात राहायच्या लायकीची नाहीत, ही राहायलाच नको आहे, ही माझं मत आहे.
कुणी जे असेल.
आणि ह्याच्यासाठी आमचा पाठपुरा चालू आहे. कृपा करून ह्याच्यात कुणी वैयक्तिक घेऊ नका. आमचं काय तुमचं बांधाचं भांडण नाही कुणाचंच. हे जे प्रकरण आहे ह्या प्रकरणाच्या अनुषंगानं अशा पद्धतीचं ड्रग्सची विक्री आपल्या जिल्ह्यामध्ये होऊ नये, आपल्याकडची तरुण पिढी या ड्रग्सच्या आहारी जाऊ नये, ह्या भूमिकेतनं ह्याच्यातली जी जी कोणी ह्याच्यात सहभाग असणारी माणसं आहेत ती शंभर टक्के शोधली गेली पाहिजेत. त्यांना कुठल्याही प्रकारचा अभय न दिलं गेलं पाहिजे, त्यांना कडक मधलं कडक शासन त्या ठिकाणी झालं पाहिजे, जेणेकरून बाकीच्या लोकांनी हा व्यवसाय करत असताना जर कुणाची उद्या अजून धजावला कोण तर त्याला कळलं पाहिजे की हे जर विक्री केली तर ह्याचे परिणाम एवढे गंभीर आहेत, आपल्याला भोगावे लागतील. हा संदेश देणं गरजेचं आहे का नाही?
दादा, नेमकं तुमचा आक्षेप कोणावर आहे? राजकारणी लोकांवर आक्षेप आहे की पोलिसांवर आक्षेप आहे?
तपासातले ज्या काही उणीवा आम्हाला दिसतात आम्ही अगदी पुराव्यासहित तुमच्या सगळ्याच्या समोर मांडायचं काम आता केलंय. आणि पोलिसांनी का केलं नाही, कारण ढळढळीत नाव येतं त्या अग्रवालचं, त्याचा साधा त्याचा का जबाब घेतला नाही त्याला का? आणि गंमत अशी आहे की त्याचा फोन पण चालू आहे.
आक्षेप कुणावर आहे नेमकं? पोलीस तपासावर?
पोलीस अगदी माझा आक्षेप हाच आहे की पोलिसांनी तपास करत असताना नेमकं कोणाला वाचवण्यासाठी तपास केलाय? चोवीस पानामधली चार पानच फक्त तुम्ही घेता आणि वीस पानं तुम्ही घेत नाहीत, काय कारण आहे? याचं उत्तर मिळालं पाहिजे ना. पोलीस राजकीय दबावामध्ये काम करत आहेत, ह्याच्यात त्यांना असं वाटतं की कोण ना कोणतरी राजकारणातला असलेला माणूस लपवायचं काम पोलिसाकडनं होतं, असं माझा स्पष्ट आरोप आहे, कारण ते यश होत नाही.
किटू गंगणेचे म्हणून दीपक गंगणे यांनी तुळजापूरमध्ये प्रेस घेऊन सांगितली की घरची माहिती आम्ही दिली. चार्जशीटमध्ये त्यांनी माहिती त्यात पुढे उल्लेख आहे. किटू गंगणे यांनी माहिती दिली.
बरंच आहे बघा, महाभारत रामायण बक्कळ लिहिलंय, तर आम्ही अभ्यास करून करून तुम्ही थोडा केला तर करू ते बी लक्षात येईल. त्यांच्या त्यांचं तर खरं कौतुक करावं तेवढं कमी आहे. काय बोलावं अशा माणसाला?
इलेक्शन.
आपण आपणच स्वतः शेणात तोंड घालायचं आणि त्याच तोंडानं उठून पुन्हा लोकात सांगायचं की कोण शेण खाल्लं कोण शेण खाल्लं, असा प्रकार आहे तो. काय बोलावं आपण त्याच्याबद्दल? आणि अजून एक, असे दोन नंबरचे धंदे करायचे, नगरपालिकेत मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार करायचा, तिथून पैसे कमवायचे, तुळजाभवानीचे पासेस घ्यायचे, त्याच्यातनं आमाप माया जमवायची, ड्रग्सची विक्री करायची, त्याच्यातनं आमाप माया जमवायची, आणि अशा पद्धतीनं मोठं होऊन जर दुसऱ्या माणसाला क्षुल्लक, कुणाचे वडील दूध विकत होते, कुणाचे वडील काय होते असं हिनवायचं, त्यांची लायकी आहे को? हा, तेवढं नाही. आणि एक नाही धंदा, अजून पुन्हा मटक्याचं बी कळालंय आम्हाला. म्हणजे जी काय दोन नंबर आहे ती स्वतःच करायचं आणि आरोप कुणावर करायचे? ही कुठली वृत्ती आहे नेमकी? अरे तुम्ही पैशानं, तुमच्या प्रॉपर्टीनं जर आमची श्रीमंती, तुम्ही जर आम्हाला शूद्र